शुभ सकाळ. आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 2-3 दिवसापासून आमची जी तयारी चालू होती 15 ऑगस्टला शाळेमध्ये ध्वजावंदनला जायची, आज तो दिवस येऊन थांबलाय आणि आम्ही आता चाललोय शाळेकडे. शाळेमध्ये गेल्यानंतर आमचं झेंडावंदन जे पारंपरिक झेंडावंदन आहे ते कसं होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याचा आवडता दिवस म्हणजे 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी. याचं एक कारण असं की भरपूर खायला मिळते आणि दुसरं म्हणजे नटून थटून जायला मिळते. वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि 2-3 दिवसापासून याची तयारी चालू असते. त्यामुळे अभ्यास सोडून वेगवेगळ्या गोष्टी करायला मुलांना मिळतात. आणि मला पण हीच गोष्ट फार आवडायची, कारण आमच्या शाळेमध्ये लेझीम, परत परेड असते, असे बरेच काय असतात, समूहगीतं असतात, असे वेगवेगळे कार्यक्रम असतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या गोष्टींसोबतच माझ्या काही जुन्या आठवणीसुद्धा सांगणार आहे. आणि ही जी पाठीमागं दिसते ही आहे माझी शाळा. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात एका छोट्याशा गावात म्हणजे हरळी खुर्द या शाळेत आमची हिरण्यकेशी विद्यालय ही शाळा आहे. आणि या शाळेमध्ये माझं 5वी ते 10वीपर्यंत शिक्षण झाले. दरवर्षीप्रमाणे इथं झेंडावंदन होणार आहे आणि या ठिकाणी सगळं आखून घेतलेलं आहे. तर माझी झेंडावंदनची एक आठवण सांगते मी. आम्हाला कंपल्सरी 2 वेण्या घालायला लागायच्या आणि ज्यांना 2 वेण्या म्हणजे ज्यांचे केस जास्त लांब नाहीत त्यांना असा लाल कलरचा पट्टा असायचा, लाल रिबीन, त्याच्यानंतर पांढरा आणि निळा, म्हणजे निळा पांढरा ड्रेस हे कंपल्सरी होता आम्हाला. त्यावेळेस काय परेडचे ड्रेस वगैरे नव्हते, त्यामुळं ड्रेस कोड आमचा हाच होता, निळा पांढरा गणवेश आणि मस्तपैकी लाल रिबीन. आणि हे घालून आम्ही यायचो शाळेमध्ये. आणि 15 ऑगस्ट म्हटलं की आम्हाला असायचा गजऱ्यांचा नाद, गजरे, फुले, फुलं, गुलाबाची फुलं. तर आमचं आधीच ठरलेलं असायचं प्लॅन की कोण काय करून येणार, म्हणजे गजरा सगळ्यांनी घालायचं तर वर्गात गजरेच घालायचे असे वगैरे. तर मस्त वाटते आज परत एकदा मला या ठिकाणी माझी बॅच आठवते. आणि हा आहे आमच्या शाळेचा पूर्ण परिसर. अशी एवढी मोठी पत्र्यांची शाळा आहे आमची जुनी. आणि अजूनही या शाळेनं तसंच जे काही रूप आहे ना शाळेचं ते ठेवलेलं आहे. पण आमच्या वेळेस हे जे स्टेज आहे ना ह्याच्या मागणं खूप मोठी चिंचेची झाडं होती आणि इथे एक कट्टा होता. ह्या ठिकाणी इथे इथे ना एक कट्टा होता आणि त्या कट्ट्यावर आम्ही सुट्टीच्या वेळेस बसायचो. मस्त गप्पा चाललेल्या असायचा आमच्या मैत्रिणींच्या आणि भारी वाटायचं. म्हणजे गप्पा तर वेगळ्याच लेवलच्या असायची की बाबा हा ह्या सिरियलमध्ये काय झालं, त्या सिरियलमध्ये काय झालं, पण मस्त वाटायचं. आणि अशी आहे माझी शाळा. लवकरच आता इथं होणार आहे ध्वजावंदन.
हाच तो दिवस ज्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं, 15 ऑगस्ट 1947. या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि या देशात आजही कला संस्कृती जपली जाते, ती खास करून मराठी शाळांमध्ये.
आणि माझ्या शाळेत हीच कला आणि संस्कृती वर्षानुवर्ष एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जोपासली जाते. दरवर्षी माझी शाळा 15 ऑगस्टला लेझीम, लाठीकाठी, त्यानंतर परेड अशा कलांचं प्रदर्शन करत असते. आणि या सर्व गोष्टी जगापर्यंत पोहोचवण्याचं काम एक युवा पिढी करत असते.
गावाकडच्या शाळेंचा एक वेगळाच विषय असतोय. ते म्हणजे असं भरपूर असे फळे असतात आणि त्यावर सुविचार, वेगवेगळ्या अशा गोष्टी चांगल्या लिहिलेल्या असतात, गणितं असतात. आणि पाठीमागे जे बेंच दिसतात ना, तर या बेंचची एक मजा मी तुम्हाला सांगते. आमच्या वेळेस कसं असायचं, पट खूप मोठा होता. आता शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या फार कमी झाली, पण आमच्या वेळेस 45 ते 50चा पट असायचा, म्हणजे आमच्या पुढच्या बॅचला. तर काय व्हायचं, बेंचवर बसायला जागा मिळायची नाही. मग आम्हाला काय पाहिजे असायचं, चांगला बेंच. मग आम्ही काय करायचो, त्याच्यावर नावं लिहून ठेवायचो आणि नावं लिहून ठेवली की कळायचं, म्हणजे इंडिया लिही, कुठं भारत लिही, असं करायचो. आणि त्याच्यानंतर तो बेंच ज्या वर्गात, म्हणजे पोरं काय करायची, चांगला बेंच दिसला की वळून घ्यायची कोण यायच्या आधी. मग आम्ही काय करायचो, तो बेंच शोधायचो आणि परत आणून लावायचो. आणि मी आणि माझी मैत्रीण एकतर सेकंड बेंचला बसायचो, नाहीतर फर्स्ट बेंचला बसायचो. मला आठवतं चांगल्या गोष्टी की आम्ही ह्या बेंचवर ना, आता हा बेंच आहे याच्यावरती असं मस्त नावं वगैरे लिहायचो. तर ही एक आठवण मला हा बेंच बघितल्यावर आली. आणि माझ्या मैत्रिणी कोण जर हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की कमेंट करा, हे खरं आहे की नाही. आणि हाच तो फळा जिथं आम्ही गणितं सोडवायचो. आमच्या शाळेचे शिक्षक म्हणजे गणितचे शिक्षक आहेत व सर म्हणून, तर ते आम्हाला फळ्यावर गणितं सोडवायला बोलवायचे आणि आम्हाला खूप भीती वाटायची. कारण काय करायचं, ते सगळ्या विद्यार्थ्यांमधून कुणाला तरी एकाला अचानकच उठवायचे आणि म्हणायचे चल गणित सोडव चल. भारी वाटायचं, कारण त्याच्यामुळं आमची जी स्टेज डेअरिंग वाढली होती. त्याच्यानंतर सगळे शिक्षक चांगले आहेत आमच्या शाळेतले. आणि भाषण जे कौशल्य आहे ना, ते सुधारलं कशामुळं, तर माझ्या शाळेमुळं. आम्हाला पुढे येऊन भाषण करायला लावायचे म्हणजे लावायचेच. आमच्या इतिहासच्या शिक्षकांनी खरंच स्टेज डेअरिंग वाढवलं, कारण ते काय करायचे, पुस्तकातला एक धडा आहे ना, ते विभागून द्यायचे आणि म्हणायचे चला शिकवा. मग काय पुढे यायचं आणि एवढ्या पोरांसमोर बोलायलाच लागायचं. त्यामुळे ती शाळेपासूनच प्रॅक्टिस झाली. आणि हे जुने जे शिक्षक आहेत ना, त्यांच्याकडूनच खऱ्या पिढ्या घडल्यात. आत्ताच्या नव्या शिक्षकांचा मला काय एवढा अंदाज नाही आहे, पण सिटीमध्ये असं होत नाही, कारण शहरामध्ये ना शिक्षण जी पद्धती आहे ना, ती खूप बदललेली आहे. आता माझ्या पुतण्या आहे कार्तिक, त्याच्यावरून मी सांगू शकते की सिटीमध्ये जे शिक्षण दिलं जातं ना, त्यापेक्षा गावाकडं नक्कीच चांगलं शिक्षण दिलं जातं. हीच ती घंटा जी आम्ही वाजायची वाट बघायचो, कारण यामध्ये असायची सुट्टी आणि सुट्टी झाली की झाली आम्ही थेट या ग्राउंडवर खेळायला. असा भला मोठा आम्हाला ग्राउंड मिळाला आमच्या शाळेला, पार इथून इथपर्यंत ते पाठीमागं सुद्धा एवढाच आहे.
आणि हे जे पाणी प्यायला ठेवलेलं आहे ना, इथं आमचं जेवण असायचं. म्हणजे दुपारची 2ची घंटा झाली की आम्ही इथं ताटं घेऊन पळायचो जेवायला. आणि आमच्या शाळेमध्ये भात, आमटी, एक भाजी असायची, सुकी भाजी, पाता आमटी, भात आणि त्यासोबत बुधवार असेल तर अजूनच आनंद. बुधवारी आम्हाला दिली जायची अंडी आणि बिस्किटं. ती खायला म्हणजे त्यावेळेस एक वेगळाच काळ होता की चला आज बुधवार आहे, मस्तपैकी अंडे मिळणार, बिस्किटे मिळणार, केळी मिळणार, म्हणून लाईनच्या लाईन लागायची जेवण. हा आहे आमच्या शाळेचा वरांडा आणि या ठिकाणी प्रार्थना व्हायची पावसाच्या दिवसात आणि इतर दिवशी ग्राउंडवर. हे जे समोर तुम्हाला बोर्ड दिसतात ना, त्याची सुद्धा एक आठवण आहे. ती अशी की या बोर्डवरती बरंच असं आता जसं 15 ऑगस्ट आले वेगवेगळं काहीतरी लिहिलं जायचं, तसंच प्रत्येक बोर्डवर काही ना काहीतरी आम्हाला शिकायला मिळायचं. आणि हे जे वर दिसतात ना, हे आहेत सुविचार, जे आज प्रत्येक शाळेमध्ये बघायला भेटतात, पण याचा अवलंब कोण करतं असं वाटत नाही. पण आम्ही लहान असताना हे सुविचार वाचत जायचो. या वेळापत्रकावरून आम्हाला कळायचं की आत्ता नेमकं कोणते शिक्षक येणार आहेत आणि आम्हाला मारणार आहेत. आणि सगळ्यात जास्त भीती वाटायची ती इंग्रजांच्या शिक्षकांची. त्यांची मी एक आठवण तुम्हाला पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि या वेळापत्रकात जर आम्ही कुठली वाट बघत असेल तर ही लहान सुट्टी, ही मधली सुट्टी, ही लहान सुट्टी आणि ह्याच्यामध्ये पीईचा तास, म्हणजे इथंच खेळायला खेळायला जायला लागायचं. मग आम्हाला भारी वाटायचं की कधी, म्हणजे आम्ही फक्त चेक करायचो वेळापत्रकात की पीईचे तास किती आहेत, किती आहेत, किती आहेत, बस एवढंच. एक शिक्षक अखंड पिढी घडवतो असं म्हणतात, तर ते काय खोटं नाही आहे. कारण आमच्या शाळेला जे शिक्षक लाभलेत ना, ते त्यांनी अखंड पिढ्याच्या पिढ्या घडवल्यात, एक नाही तर भरपूर पिढ्या घडवलेल्या आहेत. म्हणजे माझ्या शाळेची एक जुनी आठवण सांगते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आता जे आहेत नलवडे सर, तर त्यांना एवढे विद्यार्थी घाबरायचे, एवढे घाबरायचे की ते लांबून जरी दिसले तरी पण असं थरथर पाय कापायचे, एवढे घाबरायचे. कारण त्यांनी शिस्तच अशी लावली होती. म्हणजे मुलींना कधी त्यांनी हात नाही लावला, पण मुलांना इतकं मारायचे ना ते. खरंच आजकालचे विद्यार्थी हा मार अजिबात सहन करू शकणार नाही. पण त्यांचा मार जो खाल्ला आहे ना विद्यार्थ्यांनी, त्याच्यामुळं बरेच लोकं सुधारलेले सुद्धा आहेत आणि मोठमोठ्या पोस्टवर आज ते जाऊन पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतर दोन्ही कांबळे सर, म्हणजे छोटे कांबळे सर असेल, मोठे कांबळे सर असेल, व सर असेल, जाधव सर, परत बारदस्कर मॅडम. आमच्या वेळेस कुडची मॅडम होत्या, ते रिटायर झालेत. कुपटे सर होते, ते सुद्धा रिटायर झालेत. आमच्या वेळेस मुख्याध्यापक होते कुपटे सर. आणि माझी मम्मी स्वतः या शाळेत शिक्षिका आहे, बोलके मॅडम. तर या सगळ्यांच्या हाताखाली खूप चांगले विद्यार्थी घडलेले आहेत. त्यामुळंच असं मला खूप भारी वाटते की हे जे शिक्षक आहेत ना, ह्यांच्यासारखे शिक्षक परत कधी पुढच्या पिढीला बघायला मिळतील हे माहिती नाही आहे. पण आमच्या वेळेचे शिक्षक खरंच खूप भारी होते. आणि फक्त शिक्षकच नाही तर शिपाई पण आमचे खूप भारी होते. मित्रासारखे शिपाई आम्हाला लाभलेत. अरुणदादा असेल, विजयदादा, शिवादादा, आमच्या पांडुमामासुद्धा होते, आता तेही रिटायर झालेत. त्यानंतर क्लर्क अनिलदादा.
सगळे खूप भारी आणि यांच्यामुळं जे आमच्या म्हणजे आमच्या जीवनाला अर्थ आला आहे किंवा आम्हाला ज्या आठवणी मिळाल्यात त्या कधी विसरू शकत नाही. आणि खरंच आज पुन्हा एकदा मला माझे दिवस आठवत आहेत. तुम्हालाही तुमचे दिवस या शाळेमुळे नक्कीच आठवले असतील. आज या शाळेच्या ज्या आठवणी आहेत त्या मी पुन्हा एकदा मनामध्ये साठवून घेऊन जाते आणि मला खरंच खूप भारी वाटते. आजचा झेंडावंदनसुद्धा खूप भारी झालेला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून आज अक्कासाहेब आल्या होत्या, ज्या आमच्या संस्थापिका आहेत आणि गावातील इतर गावकरी मंडळीसुद्धा या कार्यक्रमाला आले होते. तर खूप भारी वाटते आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना बघूनसुद्धा खूप भारी वाटते की नाही, अजूनही मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि ही टिकवून ठेवण्याचं काम हे शिक्षक लोक करतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी शाळेबद्दल तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुमच्या शाळेतल्या जुन्या आठवणी याही कमेंट करा. आजच्या भागामध्ये आम्ही इथेच थांबतोय. भेटूयात पुढच्या भागात.